मंडळी, हिंदीसोबतच मराठी सिनेसृष्टीतील असे काही कलाकार आहेत ज्यांनी अभिनयाच्या अगोदर रेडिओ जॉकी किंवा न्यूज रिपोर्टर म्हणून काम केलं आहे. यामध्ये अभिजित खांडकेकर, स्मिता तळवलकर, स्मिता पाटील, प्रार्थना अशी काही नावं सांगता येतील. पण आता एक अशी अभिनेत्री आहे जी अभिनयासोबतच न्यूज अँकरिंग देखील करताना दिसते. त्यातही ती थेट I P एलसाठी अँकरिंग करताना दिसत आहे. ही अभिनेत्री आहे झी मराठीवरील देव माणूस या मालिकेत झळकलेली ऐश्वर्या नागेश. तर देव माणूस मालिकेत ऐश्वर्या ही अर्पणा हे पात्र साकारताना दिसली होती. अर्पणा डॉक्टरच्या जाळ्यात अडकते आणि डॉक्टर तिचा खून करतात असा हा तिचा सीन होता. आता ऐश्वर्या अभिनय सोडून पुन्हा एकदा अँकरिंगकडे वळाली आहे. सध्या ती प्लॅनेट मराठी या सोशल मीडियासाठी न्यूज अँकरिंगचं काम करताना दिसते. या माध्यमातून ऐश्वर्याने आत्तापर्यंत अनेक कलाकारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. पण आता ऐश्वर्याला प्रथमच I P एलसाठी अँकरिंग करण्याची संधी मिळाली आहे. तर tata I P एलच्या सतराव्या सीझनमध्ये ऐश्वर्याने पहिल्यांदाच अँकरिंग केलं. त्यामुळे हा पहिला अनुभव घेत असताना आपल्या मनात एक भीती आणि दडपण होतं असं तिने म्हटलं आहे. तिने तिच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात तिने अतुल बेदाडे या मराठी क्रिकेटरसोबत संवाद साधला आहे. यासोबतच ती क्रिकेटर केदार जाधव आणि धवल कुलकर्णी याच्याशी सुद्धा गप्पा मारताना दिसते. दरम्यान जिओ सिनेमाने भारतातील विविध भाषेत I P एलचे प्रसारण सुरू केलं आहे. त्यात ऐश्वर्याला मराठीसाठी ही संधी मिळाल्याने ती त्या कामाबद्दल खूपच खुश असल्याचं पाहायला मिळतं आहे. अनेक नवनवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळाली. छोट्या छोट्या गोष्टीतून खूप काही शिकता आलं असे तिने या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर ऐश्वर्या नागेशची ही नवीन इनिंग तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.